नमस्कार, RK kitchen recipes आणि ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोल्हापुरी लाल तिखट कसं बनवायचं ते दाखवते. त्यासाठी मी 3 किलो मिरचीचं प्रमाण घेतलेलं आहे. या 3 किलो मिरचीसाठी कोणकोणते मसाले घ्यायचे आणि त्याचं प्रमाण कसं घ्यायचं हे सगळं काही या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर चला बघूया कोल्हापुरी पद्धतीचं लाल तिखट कसं बनवायचं ते. हे लाल तिखट बनवण्यासाठी इथं मी 2 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक आहे संकेश्वरी मिरची आणि दुसरी म्हणजे लवंगी मिरची. तर ही आहे लवंगी मिरची, जी आकाराने लहान असते पण अतिशय कडक असते, तिखट असते. तर ही लवंगी मिरची मी अर्धा किलो घेतलेली आहे आणि ही जी संकेश्वरी मिरची आहे त्याचं प्रमाण मी 2.5 किलो घेतलेलं आहे. संकेश्वरी मिरची ही तिखटही असते आणि रंगालाही एकदम मस्त असते, अगदी छान कलर येतो चटणीचा. मी प्रत्येक वर्षी मिरचीचं हेच प्रमाण घेत असते, 2.5 किलो संकेश्वरी आणि अर्धा किलो लवंगी मिरची. तर या प्रमाणात बनवलेली चटणी मला वर्षभरासाठी पुरते आणि एकदम मस्त खमंग अशी चटणी तयार होते. रंगही अगदी सुरेख येतो आणि तिखटपणा देखील अतिशय छान असतो. आता चटणी बनवण्याच्या अगोदर काय पूर्वतयारी करायची ते बघा. इथं मी खोबरं घेतलेलं आहे, सुकलेलं खोबरं आहे. या खोबऱ्याच्या या प्रकारे मी छोट्या छोट्या फोडी करून घेते, याचे तुकडे करून घेते. तर या प्रकारे चटणीची पूर्वतयारी म्हणजे खोबरं चिरून घ्यायचं, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आल्याचा वरचा भाग जो असतो तो काढून घ्यायचा, लसूण सोलून घ्यायचा आणि कोथिंबीर स्वच्छ निवडून तयार करून घ्यायची. तर मी इथं सगळे मसाले तयार करून घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर आता हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजते वेळी या मसाल्यांचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. इथं गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी धने भाजून घेते. हे धने मी 0.75 किलो घेतलेले आहेत, म्हणजे 1 किलो चटणीसाठी 1 किलो मिरच्यासाठी 0.25 किलो धने वापरले जातात. तर इथं मी 3 किलो मिरचीसाठी 0.75 किलो धने घेतलेले आहेत. हे धने अगदी छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे सगळे मसाले कमी आचेवर भाजून घ्यायचे, म्हणजे ते चांगले भाजले जातात. तर अगदी याचा सुगंध येईपर्यंत हे धने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. धने भाजून झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये ते काढून घ्यायचे. तर आता हे धने छान असे भाजून झालेले आहे, त्याचा रंग जास्त बदलू द्यायचा नाही आणि ते धने मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले. पुन्हा त्याच कढईमध्ये मी अर्धा किलो तीळ भाजून घेते, म्हणजे 500 ग्राम तीळ मी इथं घेतलेले आहेत.
हे तीळ देखील अगदी हलके होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जसं आपण लाडूसाठी किंवा चिक्की बनवण्यासाठी तीळ भाजून घेतो तसे हलके होईपर्यंत हे तीळ देखील आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजून झालेले आहेत, त्याच कढईमध्ये मी जिरे भाजून घेते. जिरे मी इथं अर्धा किलो घेतलेले आहेत. जर जिऱ्यांचं प्रमाण चटणीमध्ये जास्त झालं तर चटणी काळपट होते. तर आता जिरे देखील भाजून झालेले आहेत. हे जिरे देखील मी त्याच भांड्यामध्ये काढून घेते. जिरे भाजून झाल्यानंतर मी इथं मिरी भाजायला घेतलेली आहेत. मिरी 1 तोळा आहे आणि लवंग 2 तोळे आहेत. तर लवंग आणि मिरी मी एकत्र भाजून घेतले. त्यानंतर आता दालचिनी, मोठी वेलची, दगडफूल आणि रामपत्री हे मसाले मी भाजून घेते आणि हे चारही मसाले 2-2 तोळा असे मी घेतलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी हा मसाला बनवताना हिंग, मेथीदाणा, शहाजिरे, दगडफूल यासारखे वेगवेगळे मसाले वापरले जातात, पण मी कोणतेही मसाले या चटणीसाठी वापरत नाही. फक्त इतकेच मसाले मी वापरत असते. तर आता ते मसाले भाजून झाले. ते मसाले भाजून झाल्यानंतर मी इथं तमालपत्र घेतलेले आहेत. तमालपत्र देखील 2 तोळा या प्रमाणात आहेत आणि हे तमालपत्र फक्त थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. पूर्ण याला तेल वगैरे घालायचं नाही, कोणत्याही मसाल्यासाठी तेल वापरायचं नाही. सगळेच मसाले या प्रकारे कोरडेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर या मसाल्यांचा रंग बदलू द्यायचा नाही, कारण ते कडवट लागतात. फक्त त्यामधून सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि आता तमालपत्र देखील भाजून झालं. तमालपत्र काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी अर्धा किलो तेल घालून घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये आपण जे खोबऱ्याचे तुकडे करून घेतले होते ते सगळं खोबरं या तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. हा मसाला बनवते वेळी खोबरं छान तळून घेणं खूप गरजेचं आहे. छान भाजलं गेलं पाहिजे खोबरं आतपर्यंत, तरच आपलं तिखट अगदी लाल भडक तयार होतं आणि खमंगपणा येतो चटणीला. अगदी छान रंग बदलेपर्यंत हे खोबरं मंद आचेवर तळून घ्यायचं आहे, कारण वरून जरी खोबऱ्याला रंग आला तरी ते आतमध्ये कच्चं असतं. तर आतपर्यंत खोबरं छान असं तळून घ्यायचं आहे. पूर्ण चॉकलेटी रंगावर हे खोबरं तळून घ्यायचं आहे, तरच आपली चटणी खमंग तयार होते. तर इथं बघू शकता अगदी छान रंग आलेला आहे या खोबऱ्याला आणि हे खोबरं तळून झालेलं आहे. मी लगेच एका वेगळ्या भांड्यामध्ये हे सगळं खोबरं काढून घेते. इथं बघू शकता हे सगळं खोबरं मी तळून घेतलेलं आहे आणि हे जे खोबरं तळलेलं तेल आहे ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं.
आणि पुन्हा त्याच कढईमध्ये हळकुंडाचे काही तुकडे घेतलेले आहेत. हे हळकुंड 2 तोळा या प्रमाणात मी घेतलेलं होतं आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून हळकुंड फुलेपर्यंत या प्रकारे छान असं ते भाजून घ्यायचं आहे. हळकुंड फुललं पाहिजे आतपर्यंत. आणि हे सगळे मसाले मी या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. सगळे मसाले थंड होणं खूप गरजेचं आहे, त्यासाठी या मोठ्या भांड्यामध्ये मी हे सगळे मसाले काढून घेतलेले आहेत. फक्त खोबरं तेवढं बाजूला ठेवून घेतलेलं आहे. आणि हे सगळे मसाले आणि खोबरं आता आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. तर हे खोबरं आणि मसाले थंड होतात तोपर्यंत आपण आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं मी आलं घेतलेलं आहे 350 ग्रॅम, लसूण घेतलेला आहे 600 ग्रॅम आणि कोथिंबीरीच्या 2 मोठ्या पेंड्या स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या आहेत. आल्याचे हे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ही सगळी पेस्ट बनवायची आहे आपल्याला. तर मी इथं मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडं थोडं आलं, लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट बनवून घेते. एकदम बारीक पेस्ट नाही झाली तरी चालेल, जाडं भरडं झालं तरी चालतं, पण ही पेस्ट बनवते वेळी अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथं मी आलं, लसूण आणि कोथिंबीरीची छान अशी पेस्ट वाटून घेते. बऱ्याच ठिकाणी या पेस्टमध्ये कढीपत्ता देखील वापरला जातो, मी कढीपत्ता वापरत नाही. तर ही पेस्ट मी सगळी बनवून घेतलेली आहे, बघू शकता अगदी जाडी भरडी अशी पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. आणि आता आपल्या मिरचीच्या मसाल्याची तयारी झालेली आहे. इथं मी हे 2 किलो मीठ घेतलेलं आहे, मोठं मीठ. हे मीठ देखील उन्हामध्ये छान असं सुकवून घ्यायचं आहे. मिठामध्ये बऱ्याच वेळी मॉइश्चर असतं, तर ते सुद्धा सुकवून घ्यायचं आहे. आणि हे मीठ आता मी वाळवून घेतलेलं आहे, ते छान सुकलेलं आहे. पेस्ट तयार आहे आणि आपले मसाले देखील आता छान असे थंड झालेले आहेत. मिरची देखील उन्हामध्ये आहे, मिरची देखील अगदी छान कुरकुरीत वाळलेली आहे. तर आता हे सगळे मसाले, मिरची सगळं काही एका मोठ्या डब्यामध्ये मी घालून घेते आणि डंकावरून हा मिरचीचा मसाला कुटून आणते. इथं मी तेल घेतलेलं आहे, हे तेल आहे खोबरं तळलेलं, हे तेल देखील आपल्याला घ्यायचं आहे. मिरचीचा मसाला तयार झाल्यानंतर वरून त्यामध्ये हे तेल मिसळलं जातं, त्यामुळे मिरची चांगली टिकून राहते, तिचा रंग आणि तिखटपणा अगदी छान जसाच्या तसा राहतो. तर मी इथं या मोठ्या डब्यामध्ये हे सगळे मसाले घालून घेतलेले आहेत. त्याच्यावरती एक पेपर घालते आणि त्या पेपरवर खोबरं घालून घेते. तुम्हाला जर शक्य असल्यास तुम्ही दुसऱ्या एका छोट्या डब्यामध्ये हे खोबरं घालून घेऊ शकता.
आणि ही जी पेस्ट बनवलेली होती ती पेस्ट एका दुसऱ्या छोट्याशा डब्यामध्ये मी घालून घेते. हा डबा पेस्टचा तयार झाला. आता जे तेल होतं ते तेल देखील एका किटलीमध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि हे आपण घेतलेलं मोठं मीठ एका प्लास्टिकमध्ये घालून याच डब्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. तर हा मसाल्यांचा डबा तयार झाला. इकडे मिरच्या देखील छान सुकलेल्या आहेत आणि आपला मिरची मसाला बनवण्यासाठीचा हा सगळा खटाटोप झालेला आहे. मिरची मी डंकामधून काढून आणलेली आहे आणि बघू शकता अगदी लाल भडक खमंग असा हा आपला मिरचीचा मसाला तयार झालेला आहे. खूप छान घरभर सुगंध पसरतोय या मसाल्यांचा, या चटणीचा. अगदी छान खमंग चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आता चिनी मातीच्या किंवा मातीच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. माझ्याकडे हा प्लास्टिकचा मोठा डबा आहे, या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ही चटणी भरून ठेवते मी. तर तुमच्याकडे जशी सोय असेल त्याप्रमाणे तुम्ही ही चटणी भरून ठेवू शकता. पण पारंपरिक पद्धतीने म्हटलं तर चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये ही चटणी भरून ठेवली जाते. पण मी दरवर्षी याच प्लास्टिकच्या डब्यामध्ये ही चटणी भरून ठेवते. त्याला वरच्या बाजूने पूर्ण पॅक करते आणि त्याचं झाकण लावून ठेवून देते. तर या प्रकारे इथं मोठं एक सुती कापड आहे, पांढरं स्वच्छ, ते कापड वरून मी घालते. पुन्हा त्याला दोऱ्याने पॅक करते, बांधून घेते या प्रकारे, कारण डब्यामध्ये हवा जाता कामा नये. अगदी ते एअरटाईट असं पॅक झालं पाहिजे, तरच आपली चटणी चांगली टिकून राहते. तर अशा प्रकारे इथं मी या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ही चटणी भरून ठेवली आणि बाकीची जी चटणी होती ती छोट्या छोट्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरलेली आहे. जसं संपेल तसं ते छोट्या डब्यामधली चटणी वापरते आणि सगळ्यात शेवटी हा मोठा डबा वापरण्यासाठी घेतला जातो. तर ही आपली चटणी तयार झालेली आहे.
या पद्धतीनं मी दरवर्षी तिखट बनवत असते, याच प्रमाणात तिखट बनवत असते आणि ते मला वर्षभरासाठी पुरेसं होतं. जर तुम्ही वेगळ्या पद्धतीनं तिखट बनवत असाल, जर तिखट बनवताना प्रमाण मसाल्यांचं वेगळं घेत असाल किंवा वेगळे मसाले वापरत असाल तर तरीही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर माझी ही लाल तिखट बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा, त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.